आपण पाहताय लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा आज जिल्हा परिषदचा उमेदवारी अर्ज भरला आहे आणि तो माझ्या महिला मैत्रिणी यांच्या समवेत मी भरलेला आहे त्यांच्या प्रेमा खातर लोकांनी केलेली मागणीची उमेदवारी आहे प्रत्येक गावात महिला आले गाड्या करून आले ते त्यांनी शेखर भावांनी केलेल्या कामाची पोच पावते आमच्यावर प्रेम करणारी लोक आहेत त्यामुळं आजची जी महिला आज जी आलेली आहे त्या विजयाच्या नांदी चाली आज आमची रणनीती म्हणजे गोर गरीब जनतेसाठी विकासाच्या कामासाठी आणि जी काही म्हणजे शेतकऱ्यांच्यावर जनता प्रेम त्यांच्या म्हणजे प्रेमासाठी तुम्ही आज फॉर्म भरला चेहऱ्यावरचा आनंद विजयाचा विजय झाला असं समजायचं का विजय झाला आता हे तुम्ही पाठीमाग पाहता आल्या म्हणजे एवढी गर्दी आहे ह्यांच्या काय है। म्हणतात उत्स्फूर्तपणा त्याच्यामुळे हा मी फॉर्म भरलेला आहे आणि मला वाटतं ह्या सगळ्या बरोबर त्यामुळे आमचा विजय नक्कीच होईल काय सांगाल काय नाही आज सोनाली वहिनींचा आम्ही फॉर्म भरला आहे आणि एकशे तेरा टक्के सोनाली वहिनी निवडून येणार आजच त्या निवडून आले शेखर भाऊच प्रेम आहे हे जनतेच शेखर भाऊवर प्रेम आहे आणि म्हणून एवढी जनता शेखर भाऊच्या पाठीमाग आहे ओर गरिबांचा वाली देव माणूस आहे आमचा शेखर भाऊ म्हणजे देव माणूस आहे आणि हा जनतेचा राजा शेखर भाऊ सोनाला सोनाली वहिनीवर आज गुलाल पडला एकशे तेरा टक्के सोनाली वहिनी निवडून आल्या जय हिंद जय महाराष्ट्र अनेक महिलांच्या प्रतिक्रिया घेतल्या आम्ही त्यांनी सांगितले की पाणी असेल आरोग्य सेवा असेल अनेक अम्ब्युलन्स तुमच्याकडून मदत मिळाली शाळेची मदत मिळाली <laughs> काय अजून समस्या तुम्हाला सोडवायची मला आता मी कालपासून पाहते लोकांच्या बऱ्याच समस्या जाणवतात काहींच्या शाळेंच्या मी ऐकल्या किंवा रस्त्यांच्या ऐकल्या जेवढ्या मला पॉसिबल होईल तेवढा मी करण्याचा प्रयत्न करेन आणि राहिलेले ते शेखर भाऊ करून टाकतील सगळे ओके टाकेच नाही आले तुमचं एवढं प्रेम कसं काय प्रेम आहेच आमचं शेखर पहिल्यापासून काय काय केलं काय काय केलं म्हणजे आमच्यात रस्त्याच्या सिवाय झाली पाहिजे नवलेवाडीला आमच्या रस्ता लय खराब आहे एवढी रस्त्याची सेवा झाली पाहिजे काय जबाबदारी कुठली आली आता मतदानाचीच जबाबदारी आली निवडून देणार निवडून देणार आमचा रस्ता झाला तरी देणार नाही झाला तरी देणार होलो महाराष्ट्रात असेच आपल्या आवडीचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच बेल ऐकॉन प्रेस करा धन्यवाद